खासदार संजय काका पाटील शक्ती प्रदर्शन करीत उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार. अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री सुरेश खाडे यांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विद्यमान सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील उद्या गुरुवार दिनांक 18 रोजी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनाद्वारे दाखल करणार आहेत. खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे उपस्थित राहणार आहेत. खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन दाखल करीत असल्याने याची जोरदार तयारी भाजपने संपूर्ण जिल्ह्यात केलेली आहे. महाराष्ट्रातून भाजपचे मोठे नेते येणार असल्याने खासदार संजय काका पाटील यांनी मोठी तयारी केलेली आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सांगली येथे स्टेशन चौकात भाजपची मोठी सभा होणार आहे. या सभेसाठी प्रमुख वक्ते म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.